अ, बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख आणि सलमान बरोबर काम.
वा वा
बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख आणि सलमान बरोबर काम, पण नशिबाने अशी पलटी मारली की पदरात पडला अभिराम.
वा वा वा.
हेच आहे की तिला ॲक्ट्रेस व्हायचंय, तिला काहीतरी करायचं, ॲक्टिंग करायचंय, पण शेवटी बहुतेक नशिबात एजेस आहेत. सो तेच आहे की आता कसं होतं आणि आम्ही एकत्र येतो का, एकत्र आलो लग्न झालं म्हणून काय आम्ही तरी पण आम्ही एकत्र येतो की वेगळेच राहतो, हे खूप होणार आहे पुढे काय काय.
हम्म.
सो त्यासाठी नक्की तुम्ही आमची सिरियल बघा.
वा
नाही, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, नाव घेतो आपल्या डॅशिंग शिवासाठी.
हम्म. वा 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 वा, छान.
नाव घेते छकुल्याचं, केळवण होणार प्रेमाचं.
वा वा वा, काय तुझा उत्साह आहे नाव घेण्यामध्ये, अतिशय.
दडपण झालंय.
वा वा, पण मजा. धन्यवाद. आणि तुम्ही दोघांनी खूप मजा आणलीत या एकंदरीत छोट्याशा सेगमेंटमध्ये सुद्धा.
अ, ओके. घेऊन देवा ब्रह्माच्या साक्षीने, घेऊन देवा ब्रह्माच्या साक्षीने हातामध्ये हात, सोडणार नाही कधी आकाश वसुंधराची साथ.
हा, वा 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 वा, अप्रतिम अप्रतिम, क्या बात है यार, जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या. काय बोलली, वाव.
इतका सुंदर उखाणा आजपर्यंत कोणी घेतला नव्हता.
मी पण शिकली, मी पण शिकली.
नाही नाही, घेते
स्टार्टिंग स्टार्टिंग असं.
घेते घेते.
हा. अरे
<laughs>
अरे, आता काय करायचं? अरे ह्याचं ह्याचं नाव घ्यायचं म्हटल्यानंतर तुला एवढं का हसू येतं? तो आणि बिचारा कधीच सोडणार नाही साथ बीत म्हणते. चल.
संसारा, संसारा. हा हा, संसारा तेवढं कळलं.
संसार, संसार तिथपर्यंत पोहोचलोय आपण. संसार, हसत खेळत होणार आहे संसार, असं काहीतरी असेल. अरे हा, तेच ना,
सॉरी सॉरी यार, एक सेकंड, माझं फक्त
तिच्या हसण्यात ना आपण ओळखूया काय काय शब्द आहेत ते मध्ये. हम्म, हा हा हा.
सॉरी, जरा लूप लागतोय.
अरे हे कठीण आहे, हे कठीण आहे.
मी मी काम करते, मी डोळे बंद करून बोलते ह्याला.
कार्टून. बर बर, चला चला, डोळे बंद करून. हा, आता अरे
संसार.
संसाराचं गाणं थोडी.
का?